आता घेऊ पाईप, पहिला पाणी मारून घेऊ त्या लाईनीला. ही लाईन धुतलेली आपण. चलो आता आणि दुसऱ्या साईडचं धुवायला आलेलो, तर आता ते पण झालेलं आहे धुवून आपलं एकदम टणटणीत. हे बघा पाईप गाईज, लाली खुश बघा किती आहे. हा मच्छीचा वास सुटलाय. बघा व्ह्यू.
याने अनवटी कोरले. कुठला घेतो?
एक
घेतलेला आहे. ठोकडा किती भरला? सो गाईज, आपले टायर नवीन रेडी आहेत. आयफोन 6. गाईज, आम्हाला खूप वेळ झालेला आहे. कवरवर खर्च केला आहे बघा. आमची पाणीपुरी आलेली, अजून दोन आलेले आहेत आमच्या. ते आलेले आहे, आमचं सगळं संपलंय हो. आता याच्या तामार.
डिलिव्हरी.
सो गाईज, मॉन्टी आता चालला. Monty bye. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. चला गाईज, आता चाललोय आपण पोल्ट्रीवर. आता का आता पोल्ट्रीवर सध्या काम आहे, आपण काम करून घेऊ, पोल्ट्री धुवून घेऊ, मग फिरू, फिट फिट इतकं फिरू का, फिरत फिरत राहू. सो चला आता धुताना दाखवतो तुम्हाला.
गाईज, आता पोचलोय मी आतमध्ये. आता घेऊ पाईप, पहिला पाणी मारून घेऊ त्या लाईनीला. ही लाईन धुतलेली आपण. ते लाईनीला पाणी मारल्यानंतर थोडं उमलल्यानंतर माझं पटापट काम होऊन जाईल. ती झाली का लगेच ही लाईन धुवून घेऊ आणि मग राहिलं ते तालपत्री हे आणि भांडी. भांडी काय समोर टायमा टायमा धुता येतात, पण हे पहिला करून घेऊ आपण. चला पहिला पाणी मारून घेऊ. काहीच आता केले बोरिंग चालू आहे बघा, पाणी येतं एकदम. बस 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 बस. हे पूर्ण भिजवून घेऊ आता आणि मग सोलत घेऊ. सो हे बघा काहीच बंद बंद करा. अशा प्रकारे धुवायला लागतं एक एक असं एकदम चकाचक. सो आता हे आपण झाल्यानंतर डायरेक्ट दाखवतो तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर. ओके. सो गाईज, आता आपला एक साईडचं धुवून झालं होतं आणि दुसऱ्या साईडचं धुवायला आलेलो, तर आता ते पण झालेलं आहे धुवून आपलं एकदम टणटणीत. हे बघा पाईप एकदम सफेद दिसतात कसं एकदम चकाचक. तर इकडचे झाले आता, तर आले तिकडचे या साईडचे, ते पण नक्कीच आपण संध्याकाळपर्यंत येऊन धुवून जाऊ, जर संध्याकाळपर्यंत काही काम नसलं तर. सो आता निघूया घरी. वाजलं 12:30, लागली भूक. चला जेवू जाऊन घरी आता फ्रेश वगैरे होऊ. आला वगैरे घेतला. चला
3:28 a.m.
आता चाललोय फार्म हाऊसवर. आलाय मॉन्टी आणि शुभम. चला दाखवतो तिथे. काही आता चाललोय मी फार्म हाऊसवर. शुभम आणि मॉन्टी आलेला आहे तिथे. तर चला पहिला जाऊन लालीला जेवण देऊन येऊ आपण. आणि आता पाऊस असा पडला ना, पाऊस आता दुपारून, बापरे. आणि त्यात मला लागली झोप, कारण की काल रात्री व्हिडिओ एडिट करताना खूप टाइम झाला. झोप आहे बघा, पाऊस किती पडलाय, बापरे, खतरनाक पाऊस पडला म्हणजे. चला आता फार्म हाऊस बघूया काय करतात ते दोघं.
गाईज, लाली खुश बघा किती आहे. हा मच्छीचा वास सुटलाय. चल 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 चल, ये ये ये, चल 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 चल.
तिकडे नेऊ तिला काहीच. इथे पाऊस पडला तर वाट लागेल. तशी त्या तिचं डिश आहे ती तिकडे घेऊन जाऊ आणि तिकडे जेवण देऊ. ओके, ये लाले. काही वातावरण भारी झालंय. आपण पोल्ट्री साफ झाल्यावर काही नाही, चला जाऊ दे. 2 मिनटं थांबा. चला, तिला जेवण दिलं. आता आपण निघू फार्म हाऊसवर. गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यू. आई शपथ, माथेरन,
पायगाव माथेरन. एक मिनिट, क्लिप बघा.
काही तिथं फार्म हाऊसवर आलोय बघा आणि हे दोघेच नाही येत, कुठे खड्ड्यात घुसल्यात, म्हणजे खड्ड्यात कुठे मशीन टाकायला गेल्यात पाण्याचे, असं काहीतरी आहे. बघूया बाई. बऱ्याच खतरनाक पाऊस पडलाय आणि धुकडलाय बघा किती सगळ्या चारी बाजून. आणि पायगाव गावाच्या चारी बाजून डोंगरच डोंगर आहेत, आजूबाजू पुरा माउंटेन एव्हरेस्ट आहे. आता काही जाऊ आतमध्ये या.
Few moments later.
So guys, हे बघा दोघे आलेले आहेत. याने हानवटी फोडले.
झाली वाली.
झाली का? गाईज, आता चालू आहे घरी आम्ही. हा, कवा फोन करतो तुला मी. जायचंय भिवंडीला तर जाऊ आपण. फोन करतो तुला. येत्या बोलला येणार आहे. <laughs> आजी पाडाची वरी.
2 hours later.
काही आता आम्ही आलो टायर बघायला. हे बघा यतीशच्या शाईनला. मग कॅमेराला काहीतरी लागलाय. हे बघा. कुठला घेतं, कुठला घेतं?
एक तू बोलशील तो बॅक वाला आणि एक फ्रंट वाला.
अच्छा नशी कौन सा जो मजबूत रहता है एकदम, वो नहीं स्लिप होएगा ना? गाईज, हे दोन फिक्स केले तर मी. हे बघा. ठीक आहे, डन. तो डन डन करू, तो ते स्लिप नाही मारणार. तुला कोणता आवडलाय जन? बोल लवकर. तसा नको बघू, स्लिप नाही ते जास्त होता.
जास्त ऑफरोडिंग.
हा, ऑफरोडिंग टायर स्लिप पण लवकर मारते जशी. मग बुलेटचा टाकाचा बंद केला मी, माहिती असं साधा टाकतो होता. चल ते डोन लगा, वही लगा देंगे.
आगे का होता है ना, वही डाला था, इधर से ही डाला था. हाँ, लेकिन वो कंपनी से
कर दो हे पेमेंट कर, चल टाइमपास नको येत्या.
कंपनी के तरफ से था.
काही आता डिस्कशन करतो थोडा एवढ्या तेवढ्या. चला बसवतो आता, बसवतो. फायनली घेतलेला आहे. ई, रोकडा किती भरला? किती भरला रोकडा?
3.5.
या पैसा यो बघ, योलाच आहे मला बुलेटला. काय वाटतं तुला? योला का? आईचा. सो गाईज, आपले टायर नवीन रेडी आहेत. ई नक्षी बघ, खुशी बघ, ई चमकतान चमकतान. आता कटबीट नको मारो का? टोपी टोपी विसरलाय. बोलो ना. हो गाईज, आता आपण रेडी झालेला आहे. येते. त्याने काय सांगितलं माहितीये का? पंक्चर झाला ना कधी तर ते बाहेरून टोचता बघ, माहितीये का? तसा टोचायला लागला, आतमधून खोदून त्यांनी टोचायला लागले, नाही तर मग तो पंक्चर 7-8 महिन्यान डबल उपटून निघ त्याचा. कुठं पण दोन्ही पुरी मागचा असा.
त्याला बरं इथंच येतो.
तो गाईज, आता आम्ही निघालोय विजय सेल्सला जायला. थोडे कोटेशन काढायचे आहेत काही गोष्टींच्या, तर चला.
iPhone 16 Pro.
Joke मारा. <laughs> येत्या घेता. काही सध्या फसलो ट्रॉफिक मध्ये बघा, खूप ट्रॉफिक आहे. आमच्या पुढे काका आहे, तो खूप गाडी छान चालवतो, छान प्रकारे गाडी चालवतो. आता घाबरलाय तो गाडी चालवतो ना वयानुसार.
टेम्पो गुस्सा गुस्सा.
आणि आम्ही टाकले नवीन टायर, तो आम्ही आता ऐकत नाही. काही फायनली आम्ही पोहोचलेलो आहे विजय सेल्सला. खूप गर्दी आहे बघा या विचरू. सो गाईज, आम्हाला खूप वेळ झालेला आहे, यांच्याकडे डिस्कशन चालू आहे. गाईज, आता आम्ही सगळं फिक्स करून निघालोय घरी जायला. सर रे. गाईज, आता आपण आलोय ग्लास लावायला मोबाईलला. ग्लास फुटली आपली. तू काय घेतं? कवरवर खर्च केलाय बघा 500 रुपयाचा. गाईज, आता आम्ही आलोय तिथे पाणीपुरी खायला. रात्रीचे 9, 9:30 झालेत ना. हे बघा, मॉन्टी सांगते का मला काय दिला नाही तुम्ही भिवंडीला येऊन, म्हणून आता आणला याला. मी गरीब आहो, पैसे तोच भरेल. गाईज, आमची पाणीपुरी आलेली आहे फायनली.
म्हणजे टोचत काय तुला?
गाईज, एक बोले अजून एक सांगितलं, दोन सांगितलं अजून. याचा काय टोस्ट येत नाही अजून. सुक्या बाई गडी सध्या.
पाणी के पाणी.
हा, घे पाणी पी. अजून दोन आलेले आहेत आमच्या. ये तेरा, एक मेरा, तेरा कुछ नाही. त्याची येते, त्याचा टोस्ट येते बघ. हा टोस्ट येते, हा मधीन आहे ना मधीन, हा टोस्ट येते. आमच्या दोन प्लेट संपल्या, म्हणजे एकूण चार चार प्लेट संपल्या आमच्या.
तरी काही आहे.
त्याचा टोस्ट अजून बनते. तोंड बघा, तोंड भडकला. तीन सुक्यापुऱ्या आल्या त्या आम्हाला दोघांना, त्याने एक खाली. याचा काय टोस्ट येत नाही म्हणून या आमच्यावर ताव करायला लागले आता. चलाकी करताय का रे?
गाईज, फायनली आलेलं आहे आमचं सगळं संपल्यावर. आता याच्या ताव मारतो आम्ही. गाईज, याच्या पण टाका टाकला गेला तू.
बघू थांब ना, लेअर लेअर कशी भारी वाटते.
हा.
उठा ले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
कॉर्नर.
हीच नाही रे त्याच्यावर.
यार शिट.
आता कसा?
नाईस. कोंबड्या बोले कुहू.
चंगळ्या बोले कुहू.
आम्ही एक नाही खात, दोन खपल्या नाही खात, आम्ही एक एकच घेतलाय गे. काहीच दुसराही उचलला गपचूप. काय आता आम्ही बिल करून निघालोय घरी जायला. चला, अख्खा बिल मॉन्टीनी भरला. बाकी त्याचा काय तो काहीतरी आहे त्याचा. पडू नको. चला घरी घरी. सो let's go घरी.
3 hours later.
So Guys, Monty आता चालला.
delivery.
Monty, bye bye. हा, चला गाईज, आता यतीश मला घरी सोडायला, यतीश घरी जाईल, यतीश घरी जाईल. सो आता निघूया आपण डायरेक्ट घरी. चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.